कारण घालू. बाई तुळशी माते, तुझ्या एक सालाबादप्रमाणे आम्ही लेकरांनी लग्न कार्याचा सोहळ्याचा कार्यक्रम केलेला आहे, हा मान्य करून घे. मुंबईपासून इथपर्यंत सर्व गोष्टी सांभाळ कर. वर्षाची राखण रखवाली म्हण माझी आई, सर्व गोष्टी सांभाळ कर. तुळशी माते की.
नमस्कार मित्रांनो, मी Akshay Chavan, Akshay Chavan vlog ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, व्हिडिओची सुरुवात पाहूनच तुम्हाला समजलं असेल की आज नक्की काय आहे. म्हणजे जे कोकणात लोक राहतात त्यांना नक्कीच समजलं असेल. तर आज तुळशी विवाह आहे, म्हणजे पंढरपुरामध्ये आमच्याकडे काल लागतात तिकडे पंढरपुरामध्ये, आणि त्याच्यानंतर पंढरपूरमध्ये लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी आमच्याकडे तुळशी विवाह असतो. आणि तसाच कार्यक्रम आज आमच्या इथे किंवा आमच्या वाडीमध्ये इथे संपन्न होणार आहे. पहिल्यांदा आम्ही आमच्या गावदेवाच्या मंदिरामध्ये, म्हणजे आमचं काळामादेवीचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये आम्ही तुळशी विवाहाला सुरुवात करतो. तुळशी विवाह प्रारंभ होतो आणि नंतर मग आमच्या वाडीमध्ये एक हदीश देवीचं मंदिर आहे, तिथून मग सुरुवात करतो ते पूर्ण वाडीमध्ये. तर आता आम्ही वाडीमध्ये लग्न करतोय, तुळशींची विवाह चालू आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. हा एक आमचा पारंपरिक सण आहे, जसं की गणपती, शिमगा वगैरे. त्यानंतर आता हे तुळशी विवाह जो आहे तो दिवाळीच्या नंतर होतो. सगळ्यांना माहितीच आहे तुळशी विवाह कधी असतो. त्याचप्रमाणे हा एक आमचा पारंपरिक सण आम्ही साजरा करतो. खूप धूमधडाक्यात, खूप मजा असते. आणि या ठिकाणी तुळशीला आम्ही असं सजवतो खूप छान असं. त्यामध्ये प्रत्येक गावाची पद्धत वेगळी असते मित्रांनो. आता काही ठिकाणी काल लागली झाली तुळशीची लग्न, आज आमच्याकडे आहेत, म्हणजे असं प्रत्येकाच्या गावाप्रमाणे पद्धती असतात. त्याप्रमाणे आमच्याकडे पंढरपूरमध्ये लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी असतात. आम्ही यासाठी पण केलेत कारण का आमच्याकडचे बरेचसे लोक पंढरपूरला गेले असतात आणि ते परत येथील आमच्यासोबत हा कार्यक्रमात सामील होण्यासाठी, म्हणून आम्ही आज दुसऱ्या दिवशी लग्न करतो, तुळशी तुळशी विवाह करतो आम्ही. तर हे असं पारंपरिक पद्धतीने आम्ही सजवतो. त्यामध्ये ऊस मामा, त्यानंतर एरंडाचं आमचं झाड असतं, आंब्याचं टाळ असतो, त्यानंतर आणि आवळा, चिंच वगैरे असते. तर हे प्रत्येक गावामध्ये वेगळं असतं आणि आमच्या गावामध्ये असं असतं. हेच तुम्हाला मी आता दाखवतो की आम्ही कसे तुळशी विवाह साजरा करतो. आता मी चाललोय वाडीमध्ये, तर मी काही ठिकाणी व्हिडिओ करून का कसं आम्ही साजरा करतो ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता आपण जाऊया वाडीमध्ये आणि आमच्या इथे पण कसं साजरा होतो ते पण तुम्हाला मी नंतर दाखवणार आहे, ते आपण पाहूया. तर चला आधी जाऊया पहिलं वाडीमध्ये, म्हणजे आमच्या मंदिरामध्ये, आणि तिथून मग सगळ्यांच्या घरी तुळशी विवाह होईल तो आपण पाहूया. तर चला जाऊया.
त्याआधी मित्रांनो या इकडे बघा, आई कणा घालते. कणा म्हणजे आता आमच्याकडे कार्यक्रम आहे तर पूर्ण अंगण वगैरे सारवलं जातं, असं प्रत्येक सणाला होतं. जसं की आज तुळशी विवाह आहे आणि आता त्याच्यावरती तो कणा घालते पारंपरिक, म्हणजे कसा चुन्याचा, चुन्याची निवळी करून जो चुना असतो तो उमळत ठेवायचा आणि त्यानंतर ते पाणी होतं त्याचा तो ओला असा बोटाने वगैरे अशी डिझाईन काढायची. त्यानंतर ते सुकल्यानंतर अशी डिझाईन होते. इकडे बघा मित्रांनो, मशीन आहे आमची. यावर्षी भात झोडायचं खूप लेट झालं आहे कारण पाऊस खूप आहे, त्यामुळे थोडं थोडं आम्ही झोडतो. आता तर आम्ही बंदच केलं आहे झोडायचं, त्यासाठी इकडे काहीच नाही आता ठेवलं आहे, मशीन अशीच ठेवली आहे. या ठिकाणी थोडंसं झोडून ठेवलं आहे. दरवर्षी हे पूर्ण क्लीन असतं आमचं अंगण. इथे बघा बेडूक पण एक बसला आहे मशीनवरती. असो तर मित्रांनो, हे इकडे अंगण पूर्ण सारवलं आहे आणि आईने पूर्ण इकडे सगळा क कणा घातला आहे. या ठिकाणी गवत पण ठेवलं आहे आम्ही, म्हणजे बाहेर बाहेर जोराचा पाऊस पडतो आहे, तुम्हाला इथे बघायला मिळेल. गाड्या वगैरे माझ्या आहेत त्या बाहेरच आहेत आणि जोरदार पाऊस इथे आपल्याला बघायला मिळतोय. खूप पाऊस आहे, खूप खूप. बघा इकडे किती जोराचा पाऊस पडतोय. आज म्हणजे आज आठ दिवस झाले कंटिन्यू पाऊस पडतोय आणि या दिवसातून दिवाळीनंतर पाऊस एवढ्या जोराचा प पडतोय, म्हणजे जसं की पावसाळ्यातून पाऊस पडतो असा पाऊस पडतोय. यावर्षी खूप त्रास झाला आहे मित्रांनो या पावसामुळे, शेतीचं खूप नुकसान झालं आहे. त्याचा पण व्हिडिओ आपण बघू नंतर तुम्हाला मी दाखवेन. तर आता मी तुम्हाला दाखवतो इकडे की आम्ही कशी सजावट केलेली आहे बघा. ही आम्ही सजावट एक दोन तीन तासामध्ये केली आहे. मंडप तयार केला आहे तुळशीच्या विवाहासाठी. तर इकडे फुलं वगैरे छान लावली आहेत, जी आमच्याकडे अवेलेबल होती, जी आम्ही गणपतीतून वापरतो डेकोरेशनसाठी, ती इकडेच आम्ही फुलं वापरलेत. थोडीफार इकडे फुलांची सजावट केली आहे, दिवे वगैरे लावलेत. तुळशीला मात्र खूप छान असं आम्ही सजवले. दोन दिवस आधी आम्ही तुळशीला छान असा रंग वगैरे काढला होता, खूप छान सजवलं होतं. आता त्यानंतर इकडे सगळं जे लागतं तुळशीच्या विवाहासाठी ते सगळी तयारी इकडे केली आहे. आणि हे माझं मंडप आहे जे की गणपतीसाठी आम्ही वापरतो, ते इकडे मी लावले. आणि आता आम्ही तयार आहोत. तुळशीचा जो विवाह आता होईल संपन्न, त्यासाठी आम्ही पूर्ण जत तयारी केली आहे खूप छान अशी. तर तुम्ही पण मित्रांनो या आमच्याकडे तुळशीच्या विवाहाला. मित्रांनो आता आमच्याकडे लग्न आहे. वाडीत सुरुवात केल्यापासून आमचं तर जसं आम्ही करत करत येतो तसं आमच्याकडे आता आलेत. आता येतील एक दोन मिनटात पाच मिनटात, कारण मागच्या घरामध्ये चालू आहेत लग्न. मी पुढे आलो आहे. लग्न म्हणजे असं थोडं आमची वाडी मोठी आहे तर बराच वेळ लागतो, त्या त्यामुळे आम्ही पटापट आवरतो. तर तुम्हाला इथे बघायला मिळेल छोटंसं आमचा जो कार्यक्रम आहे, म्हणजे पूर्ण वाडीचा मिळून खूप मोठा असतो, पण आमच्या इथे छोटासा असा होईल. तर आता पाहूया कसा होतो. चल चला बघूया. आता आमच्याकडे आले सगळे.
कन्या सगुणावरा रूपवरा
देई जे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी सम कुमणे रुक्म्या पुत्र वडील त्यासी दिसले.
ओ माणूस बाबा, माणूस थांबा जरा. या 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 या
सूर्यांसदा मंगल शुभ लग्न
हे तुझा मोठा बार वाजव.
मच्छापा सुविचारिते नरहरी पर्यंत ले कृती
या नाही आणलेल्या काय त्या चिमण्या अशा
तो काय या
तेत्री वामन
माझो कांटाळ बसव
गळा बसला ना.
परशुराम तिसरा श्रीराम सीतापती अवतार सात मग
ऐकायलाच येत नाही हे आता लावू नको, बस झाले.
बस झाला, बस झाला, डोळ्या नको लावू.
कंटाळा बसले.
द्वापारिका आठवा श्रीकृष्ण कळी माझी बौद्ध नववा कलंकी पुढे जावा शुभलग्न सावधान.
टोपीचा बारका.
आता कार्य पण वाजत नाही.
पण मच्छर आजूबाजूची राहणार नाही.
बारा
एवढ्या परिसरातली ना मच्छर नाही राहणार.
बाराच्या.
सुरुवात केल्या त्या मानानं लय
हो आहेत ना.
सावधान मस्तापासुनी चारिते नरहरी पर्यंत झाले कृती त्रेती
नकटी बरवा बाळी शशी शोभतो अंकुश लटू पद्म परशु दंती हिरा पैंजण घालून धुनी प्रेमे बरा नाच देव गणेश तो वधुवरा. सदा मंगलम शुभलग्न साव
देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. नकटित फरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे बरा, झुंझुनते मपुरे चरणी घालूया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परवर वंदना, सरळ सोंड वक्र सुंदरी नयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. आरती ज्ञान राजा कैवल्य तेजा, सेवती साधू संत मनु वेगळा माझा. आरती ज्ञान राजा लोकले ज्ञान जगे कोणी अवतार पांडुरंग, ठेविल ज्ञानी. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत मनु वेगळा माझा. आरती ज्ञान राजा गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. घालीन लोटांगण वंदिन चरण डोळान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही, तुम्ही हो विद्या तज्ञ तुम्ही हो, तुम्ही हो सर्व देव देव. विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई, विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई, विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई. पुंडलिक वरदे ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. श्री तुळशी माते की जय.
हा, ते कारण घालू. बाई तुळशी माते, तुझ्या एक सालाबादप्रमाणे आम्ही लेकरांनी लग्न कार्याचा सोहळ्याचा कार्यक्रम केलेला आहे, हा मान्य करून घे. मुंबईपासून इथपर्यंत सर्व गोष्टी सांभाळ कर. वर्षाची राखण रखवाली म्हण माझी आई सर्व गोष्टी सांभाळ कर. तुळशी माते की.
जय.